चला, आज मी बनवणार आहे रवाचे उत्तप्पा. तर त्यासाठी एक मोठी वाटी मी रवा घेतलेला इथं. त्यामध्ये ना 2 चमचे आपल्याला पोहा टाकायचा आहे. तर हे पोहे टाकून आता मी इथं एक वाटी ताक टाकणार आहे. तुमच्याकडे दही असेल ना तरीसुद्धा चालेल, दही असेल तर दही टाका. मी इथं ताक टाकणार आहे. त्याआधी मी चवीनुसार इथं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक वाटी मी इथं ताक टाकणार आहे. तर तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता इथं. आणि आता हे ताक टाकून आहे ना हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. पाणी आपल्याला जसं लागेल ना तसं टाकायचं आहे. आता ही ताकाची वाटी भरलेली होती ती धुवून मी इथं पाणी टाकलेलं आहे. आता हे सर्व असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं पूर्ण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जसं लागेल तसं टाकायचं आहे, कारण की जास्त पातळ व्हायला नको. थोडंसं असं जाडसर राहिलं ना तर आपले उत्तप्पा छान येतो. त्यासाठी हे बॅटर आहे ना थोडं जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं राहू द्यायचे. मी आता इथं पूर्ण मिक्स करून घेतलं आहे आणि हा व्हिडिओ ना मी 2 भाग करून टाकणार आहे, पण ते का बरं ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. आता मी हा एवढाच भाग टाकते, उत्तप्पा बनवायचा भाग मी याच्यानंतर लगेच टाकणार आहे, पण हा अपलोड झाल्यानंतरच तो मला टाकता येईल, कारण की मिक्स मला सांगेल मी तुम्हाला नंतर कशासाठी आणि का बरं असं ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर मी हे सर्व बॅटर असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला इथं मी आता प्लेट झाकून देते आणि 15 मिनटं ठेवते.